विधानसभेला जसं याल तशी अंगावर घ्यायची आमची तयारी.
शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांना एकत्र करत karjat खालापूर मतदारसंघात शिवसेनेचा विस्तार केला. आक्रमक आणि रोखठोक भूमिका मांडणारे आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. कोट्यवधींच्या निधीमधून karjat खालापूर मतदारसंघाचा विकास आणि दुसरीकडे भविष्यातलं राजकीय वादळ लक्षात घेऊन त्या दृष्टीनं राजकीय आखणी आमदार महेंद्र थोरवे यांनी सुरू केली. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीचे आप्पा बारणे विजयी झाले, तरीसुद्धा karjat खालापूर तालुक्यातून अपेक्षित असणारी आघाडी त्यांच्या पदरात न पडल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांनी रौद्र अवतार धारण केला. आप्पा बारणे यांच्या सत्कार समारंभाच्या वेळी काही घटक पक्षांनी महायुतीचं प्रामाणिक काम केलं नाही अशी खंत आमदार महेंद्र थोरवे यांनी आक्रमक भाषणातून व्यक्त केली. येत्या विधानसभेला सुद्धा महायुतीचा धर्म सर्वजण पाळतील असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला असला तरी महायुतीमध्ये पटत नसेल तर वेगळं व्हा असं म्हणत राजकीय इशारा सुद्धा दिलेला आहे. विधानसभेला येतील तसे अंगावर घेऊ असं म्हणत निवडणुकांसाठी तयार असल्याचं रणशिंग आमदार महेंद्र थोरवे यांनी फुंकले आणि अडचणी कशा दूर करायच्या हे माहीत आहे असं म्हणत सज्जड दम सुद्धा दिलेला आहे. आमदार महेंद्र थोरवे हे विधानसभेच्या दृष्टीनं तयारीत असून त्यांच्या राजकीय हालचाली जोरदारपणे सुरू आहेत. सध्या तरी आमदार महेंद्र थोरवे हे शांतपणे पक्ष संघटना वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत, परंतु येत्या काही दिवसात पुन्हा त्याच जोशानं आणि आक्रमकतेनं विरोधकांचा समाचार घेणार असल्याचं चित्र दिसतंय. आमदार महेंद्र थोरवे यांनी विरोधकांना दिलेला राजकीय इशारा हा निवडणुकीच्या वादळापूर्वीची गर्जना असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि त्याच पद्धतीचा लीड जवळजवळ ऐंशी हजाराचा लीड आप्पांनी पिंपरीमधून घेतला. मग ही परिस्थिती आपल्याला का बदलता आली नाही? आपण सुद्धा ती परिस्थिती बदलू शकलो असतो. हेच मला त्या ठिकाणी सांगायचं होतं. जर पनवेलला चांगल्या पद्धतीचा लीड उभा राहू शकतो, महायुती तर सक्षमपणे या ठिकाणी उभी होती. rashtravadi ला सुद्धा मोठा निधी देण्याचं काम या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मग महायुतीचा धर्म पाळताना तुम्हाला काय अडचणी येतात? मी त्या त्या वेळेस सांगितलं होतं, आप्पांच्या साक्षीने सांगितलं, देशाची निवडणूक आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पाप करू नका. ही निवडणूक मोदी सरकार कोणत्या परिस्थितीत बसलं पाहिजे यासाठी प्रामाणिकपणे काम करा. तुम्हाला विधानसभेला लढायचं असलं तर बिनधास्त लढा, आमची लढायची तयारी आहे. हे जाहीरपणे सांगितलं होतं आप्पा मी त्यावेळेस त्यांना. तुम्ही फक्त लोकसभेचं काम करा, विधानसभेला जसं याल तशी अंगावर घ्यायची आमची तयारी. आम्ही लढवय्या शिवसैनिक आहे, महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी पाळत आलेलो आहे. ज्याला पाळायचं नसेल त्याला त्या ठिकाणी जातील बाहेर. की ज्या ज्या घटक पक्ष आम्ही महायुतीच्या बरोबर आहेत त्यांना बरोबर घेऊन आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सक्षमपणे उतरू. मला आजही आत्मविश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईलच, पण karjat मतदारसंघावर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या अडचणी कशा पार करून जायचं हे महेंद्र थोरवेला चांगलं माहित आहे. हे निष्ठेने आलेले सगळे माझे प्रमुख पदाधिकारी आप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, ज्याला लढायची खुमखुमी असेल त्याने जाहीरपणे येऊन लढावं. महायुतीचा वापर करू नका, महायुतीचा वापर करून लढण्याची भाषा करू नका, बाहेर जाऊन लढण्याची तयारी आमच्याशी करा. मग आम्ही दाखवू आम्ही शिवसेना काय पद्धतीने काम करते आणि महायुती काय पद्धतीने काम करते ते.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.